वाशीम ते माहूर प्रस्तावित रेल्वे मार्ग काळी दौलत मार्गे जावा, संदेश रणवीर यांची मागणी. वाशीम ते माहूर नवीन प्रस्तावित रेल्वे मार्ग हा काळी दौलत मार्गे जावा यासाठी संसदेत पाठपुरावा करून मागणी लावून धरावी आणि मार्ग मंजूर करायला प्रयत्न करावे अशी मागणी नूतनवीन यवतमाळ वाशीमचे खासदार संजय देशमुख यांना संदेश रणवीर यांनी निवेदनाद्वारे केली आहे. ब्रिटिश काळात काळी दौल मार्गे वर्धा नांदेड मार्ग होता. काळी दौ येथे रेल्वे स्टेशन होते. मात्र दुसऱ्या महायुद्ध काळात इंग्रजांनी रेल्वे पटरी बंदुकी तयार करण्यासाठी तोडल्याचे जुन्या जाणत्या लोकांकरवी समजते. आजही त्यांचा कोल्हापुरी बंधारा हिवरी या गावी अस्तित्व आहे. नांदेड वर्धा येथे मार्ग बनवताना पूर्वीचा काळी दौ वरून दिग्रसकडे जाणारा मार्ग पुसद येथून दिग्रसकडे वळवल्याने काळी दौ या भागावर रेल्वे मार्गाबद्दल अन्याय झाला आहे. नवीन प्रस्तावित वाशीम माहूर रेल्वे मार्ग हा काळी दौ मार्गे जावा जेणेकरून वर्धा नांदेड रेल्वे मार्गाबाबत झाल्याचे अन्यायाचे परिमार्जन होईल आणि शेती तसेच व्यवसाय वाढीसाठी हा मार्ग महत्त्वपूर्ण राहील. यासाठी खासदारांनी या मार्गे रेल्वे जावी यासाठी प्रश्न उपस्थित करून मागणी लावून धरावी अशी अपेक्षा संदेश रणवीर यांनी पुसद येथे खासदार संजय देशमुख यांच्या सत्काराप्रसंगीच्या कार्यक्रमात निवेदन देऊन केली.